तो स्पॉट दाखवतात जिकडून गोळीबारी झालेली, तर लिहिलेलं आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही रस्ता बघू शकता इकडे पुन्हा ओला ओलसर झालेला आहे सगळीकडं, कारण की काल इथं रात्रभर पाऊस पडलेला आणि गरमीच्या सीझनमध्ये. मित्रांनो, आता वाजले दुपारचे दीड आणि आता आपण आलो आहे गोल्डन टेम्पलमधून बाहेर. आणि सगळ्यात अगोदर आपण आता जाणार आहोत इकडचा jaliyanwala baug बघायला, जे गोल्डन टेम्पल येथून दोनशे ते तीनशे मीटरच्याच अंतरावर आहे आणि रेल्वे स्टेशनवरून दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये jaliyanwala baug, इकडचं partition museum आणि गोविंदगड किल्ला हे तिन्ही प्लेसेस आपण एकाच व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर चला, जरा उशीर न करता या व्हिडिओला आपण करूया इथूनच सुरू. चला, गोल्डन टेम्पल येथून फक्त दोनशे मीटर चालल्याच्या नंतरला आपण आता पोहोचलो आहे इकडच्या जालियनवाला बागच्या इथे. आणि इकडचा टायमिंग मी तुम्हाला सांगू ना, तर सकाळी साडेसहाला गेट ओपन होतो आणि संध्याकाळी सात वाजता गेट बंद होतो.
जालियनवाला बागची वेळ ही सकाळी सहा ते संध्याकाळी सातपर्यंत आहे आणि आत जाण्यासाठी आपल्याला कोणतीही प्रवेश फी द्यावी लागत नाही.
आता आपण जालियनवाला बागमध्ये एंट्री केलेली आहे आणि एंट्री केल्या गेल्या आपल्याला तो स्पॉट दाखवतात जिकडून गोळीबारी झालेली, तर लिहिलेलं आहे लोगों पर गोली यहाँ से चलाई गई थी. तुम्ही बघू शकता इकडे.
मित्रांनो, आपल्याला पंजाब येथील jaliyanwala baug हत्याकांड हे माहीतच असेल. तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस रोजी या बागेत रोलेट ॲक्ट विरोधी शांततेने आंदोलन करण्यासाठी एकत्र जमलेल्या भारतीयांना ब्रिटिश अधिकारी जनरल डायरने कोणतीही सूचना न देता गोळीबार सुरू केला. या आंदोलनात पुरुषांसोबत स्त्रिया आणि लहान मुलांचा देखील समावेश होता. या गोळीबारात चारशेहून अधिक लोकांचा मृत्यू झाला आणि हजारो जखमी झाले. अनधिकृत सूत्रांनुसार मृतांचा आकडा हा सुमारे एक हजाराहून अधिक आहे आणि ह्या बागेत आजही त्याकाळी झालेल्या गोळीबारातील गोळ्यांचे निशाण आजही आपल्याला दिसतात.
जालियनवाला बागेत आपल्याला चार गॅलरी दिसतात. त्यात स्वातंत्र्य काळाच्या वेळी पंजाबमधील जे संघर्ष झाले त्याची माहिती दाखवली आहे. त्यासोबतच आत एक थिएटर देखील आहे, ज्यात माहितीसोबत चित्रीकरण दाखवले आहे. या बागेत शेकडो लोकांची हत्या करणारा ब्रिटिश अधिकारी जनरल डायर याची लंडनमध्ये जाऊन हत्या करणारे स्वातंत्र्य सैनिक सरदार उधम सिंग यांची अस्थी देखील या गॅलरीत ठेवली आहे. जालियनवाला बाग पाहून आपण बाहेर आलो आणि बाहेरच आपल्याला मार्केट दिसतो, ज्या मार्केटमध्ये आपण पंजाबमधील प्रसिद्ध वस्तूंची खरेदी करू शकतो. आणि हां, इकडे आलात तर येथील रसमलाई आणि लस्सी प्यायला मात्र विसरू नका.
The next day.
मित्रांनो, आज आहे आपला अमृतसरमधला दुसरा दिवस आणि जस्ट आपण हॉटेलमधून चेकआउट करून बाहेर निघालेलो आहोत. काल आपण गोल्डन टेम्पल, जालियनवाला बाग, त्याच्यानंतर गेलेलो वाघा बॉर्डरला. वाघा बॉर्डरचा जो व्हिडिओ आहे तो मी नंतरला अपलोड करणार आहे. आणि आज आपण जाणार आहोत सगळ्यात अगोदर इथून पार्टिशन म्युझियमला, त्यानंतर जाणार गोविंदगड किल्ल्याला, त्यानंतर जाणार आहे डेरा बाबा नानक करून इंडिया पाकिस्तानची बॉर्डर आहे तिकडे जाणार आहे. मित्रांनो, सकाळचे वाजले दहा वाजून वीस मिनटं आणि तुम्ही इकडची गर्दी बघू शकता. सकाळी सकाळी गर्दी आपल्याला इकडे दिसते पुन्हा मार्केटमध्ये. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही रस्ता बघू शकता इकडे पुन्हा ओला ओलसर झालेला आहे सगळीकडं, कारण की काल इथं रात्रभर पाऊस पडलेला ऐन गरमीच्या सीझनमध्ये. आता आपण आलेलो आहोत महाराजा रणजित सिंग यांच्या स्टॅच्यूजवळ आणि इकडूनच आपल्याला वाघा बॉर्डरला जे बसेस जातात ना या रंगाच्या, तुम्ही बघू शकता इकडे टुरिस्ट बसेस आहेत, त्या बसेस इथूनच सुटतात. आणि जर तुम्हाला वाघा बॉर्डरला इथून जायचं असेल डायरेक्ट जाऊन येऊन तर साडेतीनशे रुपये तिकीट आहे. आणि जर तुम्ही वाघा बॉर्डरवरून फक्त येणार तर दीडशे रुपये तिकीट आहे. आणि जर रिक्षा करून गेलात, म्हणजे शेअर रिक्षा पण जाते, तर ते जाऊन येऊन दोनशे रुपये आहे. आणि गव्हर्नमेंटच्या गाडीने गेलात तर जाऊन येऊन ऐंशी ते नव्वद रुपये आहे.
आता आपण आलेलो आहोत येथील पार्टिशन म्युझियममधून बाहेर आणि आतमध्ये आपल्याला स्वातंत्र्यकाळ आणि पार्टिशनच्या दरम्यानचा जो काळ होता ना त्याची माहिती दिलेली आहे, तर तुम्ही इकडं नक्कीच बघा. आणि दुसरी गोष्ट, आतमध्ये कॅमेरा आणि मोबाईल not allowed आहे, आपण काही शूट करू शकत नाही. आणि इथं जर तुम्हाला यायचं असेल या म्युझियममध्ये तर सकाळी दहा ते संध्याकाळी साडेपाचपर्यंत हा म्युझियम चालू असतो. प्रत्येकी माणसामागं दहा रुपये तिकीट आहे. गोविंदगड किल्ल्याच्या एंट्री तिकिटाबद्दल जर बोललं गेलं ना तर इकडे एकाच्या मागं चारशे पंचावन्न रुपये तिकीट द्यावं लागतं, ज्यामध्ये आपली एंट्री होते, त्याच्यानंतर म्युझियम, आतमध्ये सेव्हन डी शो होतो, त्याबरोबर स लाईट आणि साऊंड शो देखील होतो. तर एवढा ओव्हरऑल खर्च जो आहे तो साडेचारशे रुपये येतो. आम्ही तीन चार वर्ष अगोदर इकडे आलेलो ना तेव्हा नॉर्मल तिकीट पण होते आणि आतमधली म्युझियमची तिकीट पण वेगळी होती. नॉर्मल तिकीट होती त्या काळी प पस्तीस रुपये. पण आता आम्ही विचारलं की बाबा नॉर्मल तिकीट तरी आहे का, तर त्यांनी बोलले नॉर्मल तिकीट नाही, आपल्याला साडेचारशेचं तिकीट खरेदी करावं लागतं. आणि दुसरी गोष्ट, जर आपण आतमध्ये गेलो ना तर आपल्याला कॅमेराज वगैरे आहे तो जमा करावा लागतो, आपण आतमध्ये काही शूटिंग वगैरे करू शकत नाही. गोविंदगड फोर्ट किल्ल्याच्या नंतरला आपण आता चाललो इथून वेरकाला, जे amritsar येथून आठ किलोमीटरच्या अंतरावर आहे. आणि वेरकाला आम्ही का जातोय हे मी आता नाही सांगत, ते तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये माहीतच पडेल. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता लवकरच भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चला.